BMTची डबल डेकर ही बस सुरू होत आहे. त्याच्या अनुषंगाने आपण आता जे PMPचे पंकज देवरे साहेब आहेत, आपण त्याच्याशी थोडीशी बातचीत करू की त्या बसचं काय नियोजन आहे आणि त्यांनी कशा प्रकारे हे केलेलं आहे. तर नमस्ते. हे जे आता तुम्ही PMP जी बस चालू केली डबल डेकर, ही कशा प्रकारे चालू केली, हे काय असेल बेसिक ॲडव्हान्टेज?
याच्यामध्ये ही ट्रायल रन आहे.
बरं.
आपण प्रामुख्याने चार मार्गांचं याच्यामध्ये सर्वेक्षण केलेलं आहे. त्याच्यामध्ये हिंजवडी फेज 3 ते हिंजवडी फेज 3 वर्तुळ 15 किलोमीटर, रामवाडी मेट्रो स्टेशन ते इंटरनॅशनल पार्क खराडी 10 किलोमीटर, मगरपट्टा सिटी ते कल्याणी नगर मेट्रो स्टेशन 8 किलोमीटर, पुणे स्टेशन ते लोहगाव विमानतळ मार्गे विमाननगर 10 किलोमीटर, असं चार रूटचा आपण सर्वे केलेला आहे.
ओके.
त्या सर्वेमध्ये आपल्याला प्रामुख्यानं कुठं केबलचा अडथळा किंवा झाडांचा अडथळा येत नाही आणि रूटवर व्यवस्थित व्यवस्थापन त्याचं होऊ शकतं. अशा रूटवर प्रवाशांना सुलभताही एकाच वेळेस याची कॅपॅसिटी 65 सिटिंग प्लस 21 उभे असं 85 ते 86 लोक एकाच वेळेस प्रवास करू शकतात. पीक आवर्समध्ये लोकांना ही सुविधाजनक राहील आणि याच्यामध्ये सगळ्या अत्याधुनिक सुविधा आहेत. CCTV, wifi आपण सुविधा देऊ, AC आहे, मजबूत आणि चांगली बस आहे, टिकाऊ बस आहे. आणि
ही जे बस चालते ते इंधन याला कुठलं वापरलं जातं?
याला ही इलेक्ट्रिक बस आहे. याच्यामध्ये याला चार्जिंग होण्यासाठी एका वेळेस 2 तास लागतात आणि 2 तासाच्या चार्जिंगवर याचा ॲव्हरेज जो आहे साधारण तो 150 किलोमीटर एका चार्जिंगमध्ये ती बस चालते.
आपण बघितलं आता जसे महानगरपालिका मुंबईमध्ये BMTचे डबल डेकर बस चालू आहे. पूर्वी पुण्यामध्ये ही बस चालू होती 90च्या दशकामध्ये, त्यानंतर ही बस बंद करण्यात आली. आता पुन्हा महानगरपालिकेने ह्या बसचं लॉन्चिंग करायचं ठरवलेलं आहे. आता ही ट्रायल बेस किती दिवस चालणार आहे तुमची?
ही ट्रायल बेस 8 ते 15 दिवस आमची चालेल. प्रत्येक रूटवर आम्ही दोन दोन तीन तीन वेळा ती ट्रायल रन घेऊ, सकाळच्या पीक आवरमध्ये, संध्याकाळच्या पीक आवरमध्ये. आणि ट्रायल रन आपल्याला एकदम यशस्वी वाटली तर मग आपण त्या बसेस आपल्या बोर्ड ऑफ डायरेक्टर पुढे तो विषय नेऊन आपण त्या बस पुणेकरांसाठी उपलब्ध करू.
आपण सध्या तरी ह्या बसेसची किती संख्या पुणे महानगरपालिकेने मागवली आहे?
सुरुवातीला आपण प्रायोगिक तत्वावर एक 10 बस ग्रॉस कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर घेऊ. त्या 10 बसेस प्रवाशांना सुलभता, उत्पन्न, ताळमेळ या सगळ्यांचा अभ्यास करून मग आपण त्या बसेसचा पुढे संख्या किती वाढवायची याचा निर्णय घेऊ.
आपण आता बघितलं, आपल्याबरोबर पंकज देवरे साहेब आहेत, त्यांनी आपल्याला ह्या बसच्या बद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे की ही बस पुणेकरांच्या सेवेत आली तर पुणेकरांचं नक्कीच हमखास कल्याण होणार आहे. कारण आता पुणे हे हायटेक सिटी होत आहे, मेट्रो आलेली आहे, परत बाकीचे रस्ते मार्ग व्यवस्थित आलेले आहेत आणि त्यात अजून भरीला डबल डेकर बस येत आहे. Jan Hakka Times Pune. तर आपण तिकीट दरांचं काय नियोजन असेल सर?
तिकीट दर जो आहे तो आत्ताचा तो जो सिंगल बसला आहे तो डबल डेकर बसला राहील.
ओके.
म्हणजे तिकीट.
दरात काही बदल होणार नाही.
सर, तुम्हाला याच्यावरती काय म्हणायचं आहे पुणेकरांसाठी?
नाही, याच्याला पुणेकरांना चांगली उत्तम सुविधा जर मिळाली तर त्यासाठीच आपण ही बस आणण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि प्रामुख्यानं ज्या MIDC आहेत पुण्यामधल्या, म्हणजे hi tech MIDC असो किंवा पिंपरी चिंचवड, चिखली, काळेवाडी किंवा रांजणगाव चाकण असो किंवा ग्रामीण भाग असो, तर आता 2025मध्ये बऱ्याच ठिकाणी रस्ते चांगले झालेले आहेत आणि या डबल डेकरच्या माध्यमाने जास्तीत जास्त प्रवाशांना एकाच वेळेस वेळेचं नियोजन करता येईल आणि त्यांना त्या दृष्टीनं त्यांचा वेळ वाचवता येईल आणि चांगली सुविधा पण त्यांना मिळेल, हीच अपेक्षा करून आम्ही ही बस आणण्याचा प्रयत्न करतो.
आपल्याला पंकज देवरे साहेबांनी सांगितलेलं आहे की ह्याची सुविधा लोकांसाठी चांगली मिळेल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. Jan Hakka Times, cameraman RC Babar सह अकबर शकल.
आणि आपण पाहिलं तर या बसचे काही फीचर्स आहेत, ते फीचर्स नक्की काय आहेत आणि कुठल्या रूटवरती ही जी डबल डेकर बस आहे ती प्रवाशांच्या सेवेमध्ये रुजू होऊ शकते, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
TV9 पाहिजे असेल ना? TV9 पता है? TV9, TV9 मालूम है. ये TV9 है क्या? नहीं नहीं, TV9 वाले आले नहीं वो. ये पण बरोबर फोन कर, आहे का मागे? उकला चुकला गेला समोर तिकडं.
आपल्या मागेच गाड्या वळाल्या ना.
ड्रायव्हर हुशार आहे जरा. सरळ जाईल तिकडे.
नाही, गाड्या वळाल्या सर्व आपल्या मागे.
100 नाही, 65.
100 म्हटले.
85, 85, 85.
हो, तुला किती कोंबायचे तेवढे कोंब. लेफ्ट लेने का, लेफ्ट.
लेकिन इधर थोड़ा साइड पे दबा के लेने का, उतरने का इधर.
नहीं, चलो अंदर डेपो तो जाना ना.
त्याला बाहेरच थांबायला सांगितले ना बस.